कासला फुलं आलेत, कासला फुलांचा बहर चालू झालाय का, कास कधी ओपन होणार आहे आणि कासचं उद्घाटन कधी झालंय, कासला कुठल्या प्रकारचे फुलं आहेत, कासला आता वातावरण काय आहे आणि या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जर तुम्हाला पाहिजे असतील तर हा व्लॉग शेवटपर्यंत बघा, कारण कासबद्दल पूर्ण माहिती असणारा हा व्हिडिओ तुम्ही पाहिलाच पाहिजे.
फुलांचा स्वर्ग म्हणजे कास. वर्षभर सगळे ज्या क्षणाची वाट पाहत असतात तो कासच्या फुलांचा बहर नुसता चालूच नाही झाला तर रंगांची उधळण करत धुक्याची चादर, पाऊस व थंड हवा त्याला चार चांद सुद्धा लावत आहेत. राजधानी साताऱ्यापासून अवघ्या तासाच्या अंतरावर असणारे हे कास व आसपासचा परिसर व खाण्याची फिरण्याची ठिकाणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मी AaplaShri आपलं अजून एका व्हिडिओमध्ये स्वागत करतो आणि अजून चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा आणि नवनवीन व्हिडिओसाठी नोटिफिकेशन ऑन करा. नेहमीप्रमाणे आपण सुरुवात करूया श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून. राजवाड्यापासून बोगद्याकडे जाताना थांबलो नाश्ता करायला.
सकाळचे 7 वाजले आणि आता कासला जाताना नाश्ता आम्ही करतोय समर्थ मंदिर या ठिकाणी शिवप्रसाद. शिवप्रसाद या हॉटेलला नेहमी आम्ही थांबतो. इथे सकाळ सकाळी शिरा, पोहे, उपमा या गोष्टी मिळत असतात. हे यांचा वडापाव खूप फेमस आहे, तर कधी घाटातून जात असेल तर वडापाव नक्की पार्सल न्या. आणि हे आमच्या सातारकरांच्या नाश्त्याचं एक आवडीचं ठिकाण, इथं तुम्ही नक्की व्हिजिट करा.
बोगद्याच्या मार्गे न जाता घाटाच्या मार्गे जावा व तुम्हाला इथे बोर्ड सुद्धा पाहायला मिळेल.
आता बघा मी उभा आहे घाटामध्ये, यवतेश्वर घाटामध्ये उभा आहे. मागं अजिंक्यताराला मस्त असं धुक्याची चादर आली आहे. सातारा आता गणेशोत्सवाच्या रंगांमध्ये मस्त आता झोपलेला आहे आणि रात्री सगळे देखावे बघून आता झोपलेला सातारा. आणि निसर्ग काय दिसतोय बघा मागच्या साईडला. आणि आज तरी वातावरण खूप पावसाचं दिसतंय. 4 सप्टेंबर 2025 रोजी कास चालू झालं हे त्याचं एक उत्तर आहे. आणि आता आम्ही चाललो कासमध्ये. हे पाहणं म्हणजे जर तुम्ही घाटामध्ये जात असाल तर हे तुम्ही पाहूनच पुढं जायला पाहिजे. आणि ही निसर्ग आहे ना, हा आपल्याला थांबवतोच या ठिकाणी, तर याचा तुम्ही आनंद घ्या आता.
युनेस्को वर्ल्ड हेरिटेज असणारं आपलं कास आणि इथं 850हून जातीची फुलं आपल्याला पाहायला मिळतात. फुलपाखरं आहेत विविध जातीची. इथं आपल्याला निसर्ग छान पाहायला मिळतो, धुकं असतं. आता पावसाळ्यातलं वातावरण अगदी पाहण्यासारखं असतं. आत्ताच आम्ही घाटातून चाललोय तर साईडला थोडीफार फुलं दिसत आहेत. आणि इथं तिकीट किती असणार आहे, त्याच्यानंतर आपल्याला ट्रॅव्हलिंग कसं करायचं आहे, कुठला रूट असणार आहे, पार्किंग कुठे आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आणि कासला येण्याचं खास म्हणजे मी ह्या वर्षी तर ही तिसरी वेळ आहे, पण कास काल चालू झाले हे फुलांच्या म्हणजे फुलं पाहण्यासाठी चालू झाले कास काल 4 तारखेला. तर आज गेलंच पाहिजे, आज वाढदिवस आहे आणि वाढदिवसाची सुरुवात म्हणलं कासपासूनच करावी.
घाटातून जाताना धुके, धबधबे, कडेच्या कट्ट्यावर बसलेली माकडे व इथल्या वातावरणाचा आनंद घेत आम्ही पुढे चाललो.
आणि आत्ता फक्त यवतेश्वर मंदिराच्या थोडंसं पुढं आलो आणि इथं मिकी मावशी एवढी फुलं दिसत आहेत. अजून तर कास खूप दूर आहे आणि यवतेश्वर पठार पण यायचं आहे, पण याच्या आधीच एवढा फुलांचा बहर इथं बघून खूप असं म्हणजे मन समाधानी झालंय की आता मला अपेक्षा लागली आहे की पुढं जाऊन सुद्धा आपल्याला खूप सारी फुलं पाहायला मिळतील. इथं नेहमी फुलं असतात पण एवढी नाही. ह्या वेळेला मला खूप फुलं दिसतात या पठारावरती, यवतेश्वर पठारावरती. मी कास पठारावरती नाहीये, मी यवतेश्वर पठारावरती आहे. आणि मागे बघा, मागे येलो कलर पूर्ण असा दिसतोय, ते म्हणजे मिकी माऊस.
सगळं येलो कलरने पठारच आहे. मागच्या वर्षी आपण आलो होतो तेव्हा इथे यवतेश्वर पठारावरती एवढी फुलं नव्हती. आता म्हणजे खूपच फुलं आलेत एकदम पूर्ण पठार पिवळ्या कलरच्या मिकी माऊसने आपल्याला थोडीफार दिसली होती फुलं बघ, पण आता ह्या वेळेस म्हणजे पूर्ण पठारच पिवळं पिवळं येलो कलर दिसतंय सगळीकडे.
माझ्या तर अपेक्षा वाढल्यात, कारण की यवतेश्वर पठारात जर
खूप छान हो ना, म्हणजे इथेच एवढा मस्त फुलं दिसतायत तर पुढं कसं काय असेल वातावरण.
एवढं फुलं जर यवतेश्वर पठारावर दिसत असतील तर मागच्या वर्षी कासला जात असताना ह्या सणला सयाजी शिंदे सर उभे होते आणि त्यांची मुलाखत आपण घेतली होती. तो व्हिडिओ खूप छान झालेला. ह्या वर्षी मला आठवण झाली या स्पॉटवर आल्यावर त्या गोष्टीची. जर तुम्ही सुद्धा मागच्या वर्षीचा 2024चा कासचा व्हिडिओ बघितला नसेल तर तुम्ही नक्की पहा. आणि निसर्ग आज बहुतेक जास्तच मेहरबान होतोय. निसर्गाने समोर आम्हाला इंद्रधनुष्य सुद्धा दाखवलंय. तुम्हाला दिसत असेल कॅमेरा, तुम्हाला माहित नाही ते किती दिसणार आहे, पण इंद्रधनुष्य समोर आहे. आणि आज खरंच माझ्या ऊन पडायला लागलं, म्हणजे मी आज सरप्राईज झालोय. खाली एवढं पाऊस वातावरण आणि समोर दिसतंय ते इंद्रधनुष्य. आणि आता आपण हेरिटेज वाडीपाशी पोहोचलोय आणि हेरिटेज वाडीच्या इथून थोडंसं पुढं गेलं की आपल्याला तिकीट घर लागणार. तिकीट घरमधून तिकीट घेऊया आणि कासला जाऊया.
नाही, कॅश.
हा 2.
ऑनलाईन पण आहे का?
ऑनलाईन.
मागच्या वेळेस आम्हाला कॅशच सांगितले होते त्यांनी आणायला.
वरती ऑफिसला होतं, लेफ्टला पार्किंग आहे.
हो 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 हो.
पार्किंग मधून ठेवा.
हो.
150 रुपये तिकीट आहे आणि तिकीट येईपर्यंत सोबत ठेवा आपल्या. ऑनलाईन सुद्धा आपल्याला हे तिकीट काढता येईल. आता आम्ही दोघं जण आहे, 300 रुपये तिकीट झालं. इथून लोक उभी दिसतात आपल्याला आणि ते आपल्याला डायरेक्शन दाखवतील की खाली जायचं आपल्याला आणि खाली पार्किंग आहे, तर खाली पार्किंगच्या दिशेने जाऊया आपण. तर आता आपण आलोय पार्किंगमध्ये आणि पार्किंगमध्ये आपल्या इथं गाड्या लावायच्यात आणि यांच्या टूर्स अँड ट्रॅव्हल्सवाल्यांच्या ज्या गाड्या आहेत त्या ट्रॅव्हलरमध्ये आपल्याला जायचं आहे पुढं. तर इथं गाडी उभी आहे आणि आपण जाऊया आता गाडीतून. गाडी बघा कशी स्वच्छ आणि क्लीन आहे आणि नेहमीच क्लीन असते इथं गाडी आल्यानंतर आपल्याला. तर आपण चाललोय आता. आज किती सकाळपासून तिसरी ट्रिप आहे, आता 8:30 वाजले आणि तिसरी ट्रिप आहे. फुलं काय म्हणतात, आहेत काय वर्षी? फुलं आहेत म्हणतात बऱ्यापैकी. आणि काल गर्दी होती का? काल उद्घाटन झालं ना, काल बऱ्यापैकी गर्दी होती. आता आज मोठं विकेंड लागलाय आणि त्याच्यामुळं आता आपल्याला फुलं तर पाहायला मिळणार आहेत. आज लोकांची गर्दी सुद्धा आहे, तर जाऊया आणि बघू फुलांचं हे स्वर्ग. गेट नंबर 3 वरती आलोय आणि तिकीट दाखवून आत जायचंय. इथं आपल्याला दिसतं तिकीट घर आणि तिथं आपल्याला गाईड्स उपलब्ध होणार आहेत. तर आपण विचारूया गाईड्स आहेत का. तर खालून जे तिकीट घेतलं होतं ते पार्किंगसाठी होतं आणि इथं तिकीट घरासाठी होतं. आणि आत्ता जे आपण तिकीट घेतो ते आहे गाईडसाठी आणि ते तिकीट आहे 200 रुपये. तर आपण तिकीट काढूया आणि गाईड सोबत घेऊया, जेणेकरून आपल्याला फुलांची जास्तीत जास्त माहिती मिळेल. की कुमुदिनी तलाव एकतर खाली जायला 4 किलो 3-4 किलोमीटर, 2 किलोमीटर, 2 किलोमीटरचं अंतर आहे. आणि सध्या तरी पाण्यातली जी फुलं येतात आपल्याला ती नाही बघायला मिळणार, पण तलावाच्या आसपास जी फुलं आहेत दुर्मिळ ती बघायला मिळणार, ते आपल्याला वरती पण पाहायला मिळणार. तर आपण बघूया ते. तिकीट दाखवायचं आणि आत जाऊया आपण. आता आपण आहे गेट नंबर 3ला आणि गेट नंबर 2 पलीकडच्या साईडला मागे आहे.
आहे तुमचं पठारावरती, कास पठारावरती स्वागत आहे.
बर.
तर तुम्हाला थोडक्यात माहिती देतो. एक कास पठार आपण इथं उभं राहिलेलं आहे, हे त्याला राजमार्ग म्हणतात.
हम्म,
आलं लक्षात?
हम्म, हम्म.
हे राजमार्गावर पहिले राजमार्ग तिकडं प्रतापगडला शिवाजी महाराज जात होते, म्हणून ह्याला राजमार्ग म्हणलेला आहे.
बरोबर. हम्म,
तर आपण आता आलाय कशासाठी? फुलं बघण्यासाठी आलो.
हम्म,
तर तुम्हाला थोडक्यामध्ये जेवढी फुलं आहेत तेवढी तुम्हाला दाखवण्यात येतील, पण ते आता जाळे बांधलेले असल्यामुळं आतमध्ये जाता येत नाही.
हम्म. बर.
तर तेवढे तुम्हाला आम्हाला जेवढी माहिती आहे तेवढी तुम्हाला देतो.
बरोबर. आणि मला हे पण सांगायचं आहे की लोक येतात आणि ते जे कंपाऊंड आहे ते तोडून आतमध्ये जातात, तसं काही करू नका. कारण ज्यावेळेला आपलं पाऊल खुणा तिथं पडतात त्यावेळेला ती फुलं परत येत नाही तिथं. तर निसर्गाची काळजी घेणं हे आपलं कर्तव्य आहे आणि ते आपण केलं पाहिजे.
हा, बरोबर.
ही इथली ग्रामीण आणि इथली जी लोक आहेत, प्रॉपर लोक, ती तुम्हाला सांगतील की त्यांनी जो बहर बघितला असेल फुलांचा, म्हणजे मी लहान असल्यापासून बघतोय तो बहर आणि आत्ताचा बहर तुम्हीच सांगा काय आहे ते, म्हणजे जो पहिल्यांदा यायचा बहर.
नाही, पहिल्याला म्हणजे ते लय खूप छान होता.
म्हणजे इथं तुम्हाला जमीन बघायला मिळत नव्हती, इथं फक्त फुलं बघायला मिळत होती. चला आपण आता बघतोय तो आहे गौरी तेरडा. ह्याला मराठी नाव आहे गौरी तेरडा असं. आणि इथं बघा बऱ्यापैकी धुक्यामध्ये हे गौरी तेरडा आपल्याला सुरुवातीलाच राजमार्ग त्यांनी सांगितलं. राजमार्ग म्हणजे काय, तर हा प्रतापगडपर्यंत जाणारा रस्ता आहे म्हणून याला राजमार्ग असं म्हणतात. आणि गेट नंबर 3 मध्ये एंट्री केलं की पहिलं फुल दिसतं ते म्हणजे गौरी तेरडा. इथं जे डूज अँड डोंट्स लिहिलेले आहेत हे नक्की वाचा आणि ते फॉलो करा. तर ह्या वर्षी एक नवीन माहिती मिळाली, गवती दवबिंदू असं ह्याचं नाव आहे. आणि ह्याच्या आसपास जर कीटक आले तर ते खाऊन टाकते, त्याच्यामुळे त्याचं नावच तसं पडलंय. 1 किलोमीटरच्या अंतरावरून कीटक खेचून घेतात, त्याच्यामुळे हे बघा झाड दिसताना बघा कसं दिसतंय. ही दंतपाडी आहे, ही सुकली आहे जरा, आपण पुढं बघू कुठं मिळाली तर.
धावतील आहे पुढे.
काही वनस्पती आहेत त्या दुपारच्या उन्हानंतर फुलतात. ही निलिमा आहे आणि ही उन्हाच्या ह्याच्यातच फुल उमलते फक्त. तर सफेद तेरडा सुद्धा आपल्याला पाहायला मिळाला यावर्षी. आणि त्याच तेरडा प्रकारचं दुसरं फुल हे बघा इथं दिसतंय. हे बारीक बारीक लागलेत ना, हे तेरडाच प्रकाराचे आहेत, पण कलर वेगळा आहे. ते आपल्याला पाहायला मिळतंय ती रानटी हळद. आणि हे बघा पांढऱ्या कलरचं फुल दिसतंय. चवर चवर, हा चवर वेगळं आहे मित्रांनो. आणि हे आहे रानटी हळद. तर ह्या दोन फुलांमध्ये आपल्याला लांबून जरी साम्य दिसत असलं तरी हे वेगळं दिसतंय फुल बघा. हे जे फुलांच्या मध्ये आपल्याला चॉकलेटी कलरचं दिसतंय हे म्हणजे पानेरी. ह्याला फुलं येतात,
नाही नाही.
तर हे वनस्पती आहे, ह्याला फुलं येत नाहीत. ह्याला मराठीमध्ये धनगर फेटा म्हणतात आणि गेंद असं पण म्हणतात. आणि हे बघा फेट्यासारखं दिसतंय, त्याच्यामुळे त्याचं नाव तसं पडलेलं आहे. आणि हे मोठं होतं, हे आता छोटं दिसत असलं तर हे खूप मोठं. हे आहे ते लाल मंजिरी. तर ही लाल मंजिरी आहे आणि ह्याच्यामध्ये 7 प्रकार दिसतात आपल्याला.
तशी ते जे असून पट म्हणून बघा टिपका आहे, त्याच्यामुळं ही पठारावरती वनस्पती झालेली आहे.
हे सीतेचे आसू असं म्हणतात. तर सीतामातेचे अश्रू पडल्यामुळे त्याच्यावरती एक ठिपका दिसतो आपल्याला आणि त्याच्यामुळे त्याला तसं रंग आणि त्याच्यावरती जो ठिपका आहे तो त्याच्यामुळे आहे. तर ही माहिती आपल्याला मिळणं म्हणजे थोडं कठीणच असतं, तर आपण त्यासाठी गाईड करावं.
हा दिव्याचा आकार म्हणून त्याला दीपकांडी म्हणतात.
ही दीपकांडी आहे आणि टूथब्रश म्हणजे जे आपलं दंतपाडी आहे ती वेगळी असते.
हा हा, ते वेगळे आहे, ते दाखवले जाईल तुम्हाला.
सगळ्यांची आवडती पिवळ्या रंगाची सोनकी आपण आता पाहतोय.
तुम्हाला दाखवले तिला बघा दुसरं तुम्हाला त्या साईड
सोनकीमध्ये सुद्धा 7 कलर आहेत असं आपल्याला जस्ट आता माहिती मिळाली. ते पण आपण कुठे मिळाली तर दुसरे कलर पण पाहूया.
ते पण.
मी हे झुडूप दाखवतोय त्याचं कारण असं आहे, कारण की हे आहे ते म्हणजे मिकी माऊसचं झाड, वनस्पती, आणि ह्याला फुलं येतात. आणि असं म्हणतात की ज्या वेळेला ह्या वनस्पतीला फुलं येतील, मिकी माऊसला फुलं येतील, त्यानंतर 15 दिवसांमध्ये त्याचा बहर हा संपलेला असतो. म्हणून मिकी माऊस आलं की 15 दिवसाच्या आत आपल्याला फुलं पाहून घ्यावी लागतात. ते आपण पाहतोय आता ती आहे जांभळी मंजिरी आणि ह्याची बरीच फुलं आतमध्ये आलेत कंपाऊंडच्या. आता आपण आत जाऊ नाही शकत, पण आतमध्ये खूप फुलं आले त्याची. म्हणजे हे आज पक्षी दिसला समोर आम्हाला, तर काका म्हणतायत की आम्ही त्याला सचिन तेंडुलकर म्हणतो. त्याचं कारण असं आहे की ते डान्स करतात तसं. म्हणजे हे इथले जे प्राणी आहेत, पक्षी आहेत, हे सुद्धा मित्र होतात माणसाची. फक्त आपण निसर्ग जपला पाहिजे. हे कंदील पुष्प आहे आणि हे आपल्याला पाहायला मिळणार आता. तर ही आहे आबाळी आणि ही सकाळी 7ला चालू होते आणि 12:30ला बंद होते.
12:30ला बंद होते.
ही आपल्याला पाहायला मिळते ही निचुरडी. ह्याला बघा चॉकलेटी कलरचा देठ आहे आणि निळ्या कलरची फुलं आहेत, त्याच्यामध्ये पांढरा कलर सुद्धा आपल्याला पाहायला मिळतो. ही आहे निचुरडी. आपण आत्ता पाहतोय जंगली वांगी. या झाडाच्या पानाला काटे दिसत आहेत आणि काका म्हणतायत ही ते खातात सुद्धा. नंतर आम्ही पाहिली औषधी वनस्पती आणि दातपाडी, जी खाल्ली की नॅचरली दात पडून जातात. काकांनी असं बऱ्याच वनस्पती, फळे, फुले यांची माहिती दिली. संपूर्ण माहिती देतच होते आणि तेवढ्यात बिबट्या उन्हाळ्यात बसण्याची जागा सुद्धा दाखवली आणि ते पाहून अंगावर काटा आला. गणपती बसलेत आणि कासला येऊन गणेशाच्या मुखाच्या रूपातील असणारं हे वक्रतुंड फूल पाहणं म्हणजे नशीबच. गेट नंबर 1 ला आलो आणि बिना दुधाचा सुंदर असा कोरा चहा पिला. इथे केलेली कपाची कलाकृती, बसण्याची जागा लक्ष वेधून घेते.
तर काकांनी खूप छान अशी माहिती दिली आपल्याला. कधी आला तर काकांना भेटा. इथं 200 रुपये तिकीट घेऊन आपल्याला गाईड मिळून मिळतील. काका, तुमचं नाव सांगा.
किसन कदम.
किसन कदम नाव आहे आणि गाव ह्यांचं इथलं आपलं एकीव धबधबा, तर ते एकीव गाव आहे त्यांचं, जवळच गाव आहे कासपासून. तर आला कधी तर ह्यांना नक्की भेटा. धन्यवाद.
धन्यवाद.
आता आम्ही गेट नंबर 1 मध्ये फुले व तलावांची सफर करायला निघालो. ही निचुरडी प्रकारची फुलं आहेत आणि ही खूप आले तिकडं. गेट नंबर 1 मध्ये खूप निचुरडी पाहायला मिळणार आहे आपल्याला. हे बघा, इकडं पण आहे, इकडं पण आहे.
मागच्या वर्षीच्या तुलनेत ह्या वर्षी फुलं जरा जास्त आहेत.
खूप जास्त आहेत.
हो, खूप जास्त आहे.
जास्त नाही, खूप जास्त आहेत, कारण की निचुरडी पण बघा खूप प्रमाण आहे. हाच तो तलाव जो पाहण्यासाठी आम्ही गेट नंबर 1 मधून आलो होतो. आता गेट नंबर 4 मधून कुमुदिनी तलावाकडे निघालो. 20 ते 25 मिनिटाचं अंतर असणारं हे ठिकाण धुक्यात थोडी भीती निर्माण करत होतं. कुमुदिनी तलावाचं रूप बघून मन अगदी प्रसन्न झालं. काय नजारा होता हा. जरी पाण्यातली फुले नुकतीच उमलायला लागली असली तरी कडेला असणाऱ्या फुलांमुळे अगदीच लक्ष वेधून घेत होतं.
कासवरून 5 ते 10 मिनिटं पुढं आलो माघारी येताना की इथं लेफ्ट टर्न लागतो. हा आहे एक्यूचा. इथं तुम्हाला बोर्ड पण पाहायला मिळेल आणि हा रोड महाबळेश्वर साईडला पण जातो. तर एकीव धबधबा गावाचा हा बोर्ड आणि पुढं दिसतं ते म्हणजे पठार. पठार म्हणजे इथं खडक खडक आहे पूर्ण आणि एकदम असं एकदम लेवलला आहे. आणि इथून आता बघा आपल्याला या साईडला दिसणार आहे ते कन्हेर धरण, उजव्या साईडला दिसणार आहे कन्हेर धरण. आणि आता आपण चाललोय एकीव गावाच्या दिशेने. अंदाजे इथून 10 मिनिटं तरी तुम्ही गाडी चालवत जावा. पुढं गेल्यानंतर पण एक टर्न आहे, तो मी तुम्हाला सांगतो. हा टर्न लागेल, समोर जाऊ नका, लेफ्ट साईडला जावा, धरणाच्या साईडला जावा, मग तुम्हाला एकीव गाव दिसेल. आपल्याला या साईडला जायचं. गाव हे असं छान डोंगरात वसलेलं गाव आणि गावाला लागूनच असणार हा धबधबा. ह्या गावातल्या राहणाऱ्या लोकांना म्हणजे दरवाजा उघडला की बाहेर धबधब्याचं सुंदर असं रूप दिसत असेल. कारण तुम्हाला मी असं का म्हणतो हे कळेल. आता बघा, हे गावामध्ये आपण आहे आणि डाव्या साईडला समोर बघा आता दिसणार आहे आपल्याला धबधबा. ह्यांना रोजच दिसत असेल हा. आता रस्त्यावर उभं आहे आणि हे बघा समोर काय दिसतंय, एकीवचा धबधबा बघा काय दिसतोय हा.
वागवणार आहे, राहू दे, काही गरज आहे.
आणि आता भूक लागली होती, मग थांबलो आमच्या नेहमीच्या ठिकाणी. किंवा कासवरून येताना अशा निसर्गरूपी मस्त घाटामध्ये बकुळा नावाचं हॉटेल आहे जिथं आम्ही जेवतो. इथलं नॉनव्हेज व्हेज दोन्ही जेवण खूप छान असतं. कधी आला तर नक्की कासला जाणार असेल खास करून तर नक्कीच या थंड वातावरणात मस्त या घाटामध्ये साताऱ्याचं दर्शन घेत जेवण करा. हा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा आणि आजच्यासाठी राम राम. मित्रांनो, निसर्ग सुंदर आहे आणि याची काळजी आपणच घ्यायची आहे.